नमस्कार मित्रांनो, वीण दोघातलीही तुटेना 16 ऑगस्ट भागामध्ये स्वानंदी समोर राजवाड्याला भेटण्यासाठी अंशुमनला खूप रिक्वेस्ट करते. आता ही मुलगी काय अशी जाणार नाही. यावरून तो बोलतो, ठीक आहे, थांबा तुम्ही इथे, मी विचारून येतो. थोड्या वेळ आत जातो आणि परत वापस येतो आणि म्हणतो, नाही, समर राजवाडे सरांनी सांगितलं ते तुम्हाला भेटणार नाही. स्वानंदी म्हणते, अहो पण. तो म्हणतो, तुम्ही जाऊ शकता. स्वानंदी म्हणते, काही जरी झालं तरी मी त्यांना भेटणार. आता सगळेच बाहेर येतात आणि स्वानंदीला म्हणतात, आता काय करायचं? आम्ही तर म्हणतो आम्ही मोर्चे आणतो. स्वानंदी म्हणते, मला फक्त 2-3 दिवस द्या, मी बघते काय करायचं ते. सकाळी समोर आणि आजी फिरत असतात. आजीचा तोल जातो. समोर म्हणतो, अरे काय करतीये, सांभाळून चाल, पडशील, पाय घसरेल. आजी हसून म्हणते, या वयात पाय तर तुझा घसरायला हवा. समोर म्हणतो, काही पण काही पण. आजी म्हणते, ह्या वयामध्ये लोक आपल्या बायकोसोबत जातात मॉर्निंग वॉकला आणि तू आजीबरोबर येतोय. समोर म्हणतो, मग काही बिघडलं आहे का? आजी म्हणते, नाही, माझं नाही बिघडलं रे, पण त्या प्रियाबरोबर तुझं काय बिघडलं ते सांग ना. नाही म्हणजे तिला भेटून आल्यानंतर तिच्याबद्दल काही बोललाच नाही तू. समोर म्हणतो, काय सांगू तुला, एकदम मॅडचाप, उथळ आणि मिजाजखोर पोरगी आहे ना. आठवड्याला म्हणे 4 लाख रुपयाची रंग लावते नखाला. नखा इतकी बुद्धी नाही तिला. आजी हसून म्हणते, नेल आर्ट म्हणतात त्याला, नेल आर्ट. समोर म्हणतो, हां नेल आर्ट. त्याचा मित्र म्हणतो, हां पण ती दिसायला सुंदर होती हा. समोर म्हणतो, आयुष्यात फक्त तेवढंच पुरेसं आहे, काही पॅशन नाही, काही महत्त्वाकांक्षा नाही, काही ध्येय नाही, ते असायला नको. फक्त चकचकीत दिसायचं आणि बापाच्या पैशावर मजा मारायची. मला सांग, आजकालच्या पिढीतल्या मुली अशाच उथळ असतात का गं आजी? आजी म्हणते, अरे प्रत्येक पिढीमध्ये काही उथळ आणि चांगल्या मुली असतात पिंट्या. आणि मला माहिती आहे पिंट्या, त्या देवाने ना तुझ्यासाठी एक सुंदर मुलगी राखून ठेवली असणार. तेवढे स्वानंदी आणि तिचे बाबा येत असतात, ते पण खळखळून हसत असतात. समोर म्हणते, ऐकत ऐकत मी 45 वर्षाचा झालो आता. आजी म्हणते, बोलतो असा जसा 85 वर्षाचा झाला. समोर म्हणतो, कॅसेट सुरू झाली, चल दमली असेल आता, इथे बस. आनंद फोनकडे बघत म्हणतो, मी आलोचा. समोर म्हणतो, आजी अरे हो, तुला सांगायचंच राहिलं. ती प्रिया येण्याचे पहिले आनंद आणि निकी आले आणि नेहमीप्रमाणे त्यांच्यात भांडण सुरू झाली. निकिता चिडली आणि गेली वॉशरूममध्ये निघून. हा गेला तिच्या पाठीमागे तिला समजायला, पण तिने काही ऐकलं नसेल. मग हा माझ्याकडे आला आणि मला म्हणाला, डार्लिंग प्लीज माझ्या डार्लिंगला समजाव ना. आता आजी खळखळून हसते. तो आता सांगतो, आजी आयुष्यात पहिल्यांदा हिंमत करून लेडीज वॉशरूमच्या बाहेर उभा राहिलो आणि मी तुला समजवतो आतमध्ये, डार्लिंग प्लीज माझं ऐक, डार्लिंग प्लीज माझं ऐक, डार्लिंग प्लीज असं काही करू नको. आणि मग तिला नाती, आयुष्य असं डीप ज्ञान दिलं. आणि मग काय, आलो परत टेबलपाशी आणि बघतो तर काय, आनंद आणि निकिता गुलुगुलू बोलतायत. आजी म्हणते, काय म्हणतोस? तो म्हणतो, आजी मला कळलंच नाही, आतमध्ये मी जिच्याशी बोललो ती कुणीतरी वेगळीच बाई होती. काय वाटलं असेल तिला? आजी म्हणते, अरे भला माणूस भेटला असंच वाटलं असेल. तो म्हणतो असं वॉशरूम बाहेर उभा राहून. ती म्हणते, अरे लव्ह स्टोरी कधी कुठे सुरू होईल सांगता येत नाही पिंट्या. तो म्हणतो, कसं? ती म्हणते, पिंट्या तिचं लग्न झालं होतं का रे? तो म्हणतो, आजी मला कसं सांगता येणार? ती म्हणते, मला असं वाटतं लवकरच तुझ्या आयुष्यामध्ये मायाळू, समंजस, मनमिळाऊ आणि तितकीच सुंदर अशी मुलगी लवकरच तुझ्या आयुष्यात येणार. तेवढे तिथून स्वानंदी आणि बाबा जात असतात, तेही खळखळून हसतात. आजी आणि समर्पण खळखळून हसत असतात. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.